नाताळ आणि नववर्ष साजरे करण्यासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या विनापरवाना पार्ट्यांवर कारवाईचा इशारा पालघर जिल्हा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक सुधाकर कदम यांनी दिला आहे. तर महामार्ग, हॉटेल्स आणि मॉल्स कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस नजर ठेवणार आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. नाताळ आणि नववर्षाचे स्वागत करण्यासाठी पालघर जिल्ह्यातील हॉटेल, कॉटेज बुक झाले आहेत. काही ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरील हॉटेलमध्ये पर्यटकांची रेलचेल दिसून येत आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बेकायदा पार्ट्यांचे आयोजन होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महसूल विभाग, पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. पालघर जिल्ह्यात सुमारे 1100 दुकानांमधून मद्याची विक्री केली जाते. मद्यसेवन परवाना प्रक्रिया गतिमान होऊन पारदर्शकता आणण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाकडून मद्यसेवन आणि मद्य बाळगण्याची राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून ऑनलाईन परवाना प्रणाली विकसित करण्यात आली आहे. मात्र नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आयोजित पार्ट्यांमध्ये विनापरवाना मद्यसेवन करणारे तडीराम आणि परवान्याची विचारणा न करता मद्य विक्री करणाऱ्या दुकानदारांवरही उत्पादन शुल्क विभागाकडून कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. तर नववर्षाचा जल्लोष करताना अति उत्साहात दारू पिऊन वाहन चालवणारे आणि धांगडधिंगा घालणाऱ्या व्यक्तींना पोलिसांच्या कारवाईला सामोरे जावे लागेल. नववर्षाच्या पूर्वसंध्येला दारू पिऊन वाहन चालवणे, वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकावर वाहतूक पोलीस कडक कारवाई करणार आहे. एकंदरीत नाताळ तसेच 31st आणि नववर्ष स्वागताची पार्टी जरूर करा, मात्र अति उत्साहात दारू पिऊन वाहन चालवू नका. मद्यपींकडून अपघात, घातपात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करू नका, नियमांचं पालन करा आणि नवीन वर्षाच्या स्वागतात विघ्न पडणार नाही याची काळजी घ्या. सुरक्षित रहा, सतर्क रहा.